लहानपणी माझ्यासाठी माझे वडील सुपर हिरो होते. जसा मोठा होत गेलो, माझे सुपर हिरो वाढत गेले. मग मी तो सुपर हिरो स्वतःमध्ये शोधत गेलो. खूपदा हरलो मी, कधी कधी व्हिलनही झालो. पण ह्या उतार चढावात सुपर हिरो कोण असतो मला उलगडायला लागलं. बंदुकीत गोळी नसताना जेव्हा हिरो व्हिलनवर ती ताणून धरतो, सगळं गाव विरोधात असताना जेव्हा भुवन हातात क्रिकेट बॅट पकडतो. बाबांचे कुठलेच सिनेमे तेव्हा बॉक्स ऑफिसवर चालत नव्हते. डोक्यावर कर्ज, दिवाळीत कपडे घ्यायला पैसे नव्हते. माझं शिक्षण थांबू नये म्हणून तरीही तो कर्ज घेतो. सगळं गमावलेलं असताना, अख्खं जग विरोधात असताना, परिस्थितीने व्हिलन बनवलेलं असताना जेव्हा तो त्याच्यातला आत्मविश्वास शोधतो, ती त्याची सुपर पॉवर असते. हिरोच्या त्या क्षणी हिरोचा त्या क्षणी सुपर हिरो झालेला असतो. तोच shaktiman असतो. आपल्या सगळ्यांमध्ये असतो. कधी एक बाप, कधी मूल, कधी आई, कधी सून किंवा कधी फक्त एक नागरिक म्हणून पुरे असतो. shaktiman आपल्या सगळ्यांमध्ये असतो.
वा, मस्त आहे.
क्या बात है.
एवढंच.
खूप छान.
इर्शाद.
इर्शाद, प्लीज.
वा.
नेक्स्ट.
बाबा आपला किती जवळचा असला तरी त्या त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये एक अंतर असतं. तू जसं म्हणालास तसं काय गोष्टी बाबांना सांगायच्या आणि काय नाही हे आपण ठरवत जातो. आणि एस्पेशली जेव्हा वय वाढत जातं ना तेव्हा ते अंतर पण वाढत जातं. आणि एक पॉईंट असा येतो आयुष्यात की आपल्या लक्षात येतं हे काय आहे हे सगळं, हे नकोच आहे अंतर एवढं, आपण मोठे झालो आणि ते आता लहान होत चाललेत, त्यांचं वय वाढतंय तसं.
अगदी ॲप्ट मांडलंस.
तर त्याच्यावरती लिहिलेली ही कविता आहे की कवितेचं नाव आहे आभाळ. तर आभाळ म्हणजे बाबा असं एक इमॅजिन करून की गच्च काळ्या ढगांनी भरलेलं काळंकुट्ट आभाळ, भीती वाटते त्याची कधी कधी, सारा आसमंतच व्यापून टाकलेलं असतं त्याने, पळणार तरी कुठे आपण त्याच्यापासून. त्याने डोळे उघडले तर लक्ष लक्ष एकदाच, फोडून काढलं तर पावसाच्या चाबकाने, विजेचा तिसरा डोळा भयकारी रागामध्ये आगीत लपेटून टाकेल आपल्याला. त्याच्या डोळ्याला डोळे भिडवायचे काय, मान वर करून पाहण्याची सुद्धा हिंमत नाही. सृष्टीच्या आतलं काहूर जाणवत असतं खरं तर. तिची इच्छा असते आपला संवाद घडावा आभाळाशी, पण तीही मुक्याने हे कडू सत्य पचवत राहते, आतले कढ आतच दाबत राहते. हळूहळू अंतर वाढतं, वाढतच जातं, क्रांती करायला लागतं मन, वाढत्या वयानुसार आभाळाचं अस्तित्वच झुगारून द्यायला लागतं. धाडस करतं त्याच्या नजरेला नजर देण्याचं, ताठ मानेने त्याच्यासमोर उभं राहण्याचं. पण आता हळूहळू आभाळही म्हातारं व्हायला लागतं.
पण आता हळूहळू आभाळही म्हातारं व्हायला लागतं, वयानुसार अनुभवाने निवळायला लागतं. अशीच कधी नजर जेव्हा आभाळावर जाते, काळेभोर क्रुद्ध ढग निघून गेलेले असतात, आभाळाच्या वृद्ध नजरेत वेगळेच भाव दिसतात. शांत निरभ्र आभाळ तेव्हा कौतुकाने पाहतं. शांत निरभ्र आभाळ तेव्हा कौतुकाने पाहतं, काहीतरी आपल्या मनात उगा दाटून येतं. काहीतरी आपल्या मनात उगा दाटून येतं. हात पसरून वय विसरून आपण मोठे होतो. हात पसरून वय विसरून आपण मोठे होतो. थकलेल्या आभाळाला मायेने कवेत घेतो. आभाळाच्या डोळ्यात ना तेव्हा आनंदाश्रू दाटून येतात. आभाळाच्या डोळ्यात तेव्हा आनंदाश्रू दाटून येतात. सुरकुतलेल्या सृष्टीचे कातर क्षण जागे होतात.
आई ग, वा वा वा, क्या बात है.
सुरकुतलेल्या सृष्टीचे कातर क्षण जागे होतात.